तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या YouTube channel. तिथे भावना आजचा व्हिडिओ खतरनाक 4K full screen wedding invitation text PLP फाईलवरती घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. नातखुळाची भावना डिझाईन घेऊन आलो आहे. Pixellab plus KineMaster plus फिल्मोरावरती भावनो हे तीन ॲप्लिकेशन आपल्याला लागणार आहे डिझाईनसाठी. एकदम नातखुला 4K screen भावनो घेऊन आले तुमच्यासाठी. बघू शकता फुल स्क्रीनवरती भावनो व्हिडिओ तुम्ही डेमो बघितला असेल भावनो. ओके, थंबनेल बघून तुम्ही आलाच असेल किंवा डेमोही तुम्ही पाहिला असेल भावनो. एकदम खतरनाक असं डेमोमध्ये पूर्ण तुम्हाला प्रोव्हाइड करून दाखवलेला आहे. तोच भावनो आजचा व्हिडिओ होणार आहे भावनो आज text plp फाईलवरती. ओके, 6+ text PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत आपल्या PLPमध्ये. ओके, काय करायचं आपल्या चॅनलच्या खाली भावनो डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे भावनो, तिथे जाऊन डाउनलोड करून घ्यायचे. पिक्सल लॅबची भावनो ती लिंक असणार आहे, फोल्डर असणार आहे, 3 स्टेपमध्ये पासवर्ड असेल, पासवर्ड टाकून अनझिप करू शकता. ओके, अनझिप घ्यायच्यानंतर काय करायचं, इथे 3 डॉटवरती यायचं आहे. 3 डॉटवर आल्याच्यानंतर इथे बघू शकता आपला जो रेशो असणार आहे भावनो, तो रेशो असणार आहे 9.16, जो की यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओसाठी भावनो आपण डिझाईन करत असतो. ओके, पण तोच रेशो आपण फुल स्क्रीनसाठी केलेला आहे. ओके, इमेज साईज बघू शकता तुम्ही. ओके, 720 ही पिक्सल विड्थ आहे आणि हाईट आहे भावनो 1280. ओके, जी की उभी आणि आडवी भावनो साईज असणार आहे. ओके, 9.16चा जो रेशो आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल इथं पासवर्ड जो असेल पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या आणि तुम्ही डायरेक्ट तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ॲड करू शकता. ओके, हा पार्ट 1चा भावनो व्हिडिओ घेऊन आलो मी तुमच्यासाठी. ओके, text plp file हा पार्ट 1 व्हिडिओ आहे. ओके, काय करायचं इथे बघू शकता बॅकग्राऊंडला जबरदस्त तुम्हाला भावनो एक ग्रीन कलरचा आणि त्याच्यावरती जो आपलं पीस असतं भावनो, जे मोराचं जे पीस आहे भावनो, ओके, त्या पीसाला भावनो एकदम खतरनाकचा आपण एक ब्लेंडिंगचा इफेक्ट मारून पूर्ण मर्ज करून टाकलेला आहे, बॅकग्राऊंडला सेट केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर ह्या भावनो पहिला पोर्शन इथे बघू शकता. ओके, गणपती बाप्पांचं भावनो इथे बघू शकता, गणपती बाप्पा आणि खाली भावनो हळदी आणि कुंकूचं भावनो आणि त्याच्यावरती 2 तांदळाचे दाणे आहेत. ओके, त्यांचं सर्व इमेज खतरनाक असं भावनो एकदम लुक भावनो तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती एकदम खतरनाक असं वाटतं की नाही नक्कीच सांगा. ओके, खतरनाक असं भावनो काय करायचं आहे सिम्पलरित्या. ओके, पासवर्ड टाकून फक्त अनझिप करून घ्या. ओके, तर बघू शकता तुम्ही 45. ओके, तर काय करायचं इथे बघू शकता ही झाली पहिली text plp file. दुसरी दाखवून देतो भावनो. ओके, दुसरी काय करायची, दुसरी जाऊन ॲड करून घ्यायची. ओके, दुसरी ॲड करून घ्या. इथे बॅक येतो, PLPवरती जायचं, तुम्हाला एकाच फोल्डरमध्ये सर्व भावना तुम्हाला दिलेलं असेल. ओके, इथे तुम्ही बघू शकता. ओके करतोय. ओके केल्याच्यानंतर इथे मी काय करतो, पहिला ती लेअर ऑफ करून ठेवतो. ओके, ऑफ केल्याच्यानंतर बॅकग्राऊंडला बघू शकता तुम्ही ब्लॅक कलरचा भावना तुम्हाला मी कलर मारून दिला आहे. ओके, पूर्ण एकदम खतरनाक असा HD look येणार आहे भावना आपल्या डिझाईनला. ओके, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, मी भावनो सॉंगला जो आपला व्हिडिओ बनवलेला आहे त्याला भावांनो मी सॉन्ग नाही वापरला, कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो. सेम बॅकग्राऊंड ठेवायचा भावांनो. ओके, सेम बॅकग्राऊंड ठेवल्याच्या नंतर हे बघू शकता पूर्ण भावांनो तो तुमचा जो मटेरियल असेल तो इथे जाऊन मस्तपैकी खतरनाक क्रॉप करून घ्या. क्रॉप केल्याच्यानंतर इथे सेट करा भावांनो एवढ्या साईजवरती. ओके, सेट केल्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर हे त्यांचं भावांनो जे नाव असेल जे तुम्हाला मटेरियलसाठी येईल. ओके, एकदम खतरनाक ऋषिकेश हे भावांनो त्यांचं नाव आहे. ओके, तर ऋषिकेशला भावांनो खतरनाक टेक्चर मारलेलं आहे. इथे बघू शकता एवरती जायचं, एवरती गेल्याच्यानंतर टेक्चरवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता टेक्चर मारलेलं आहे. ओके, आहे तसं ठेवून द्या टेक्चर्स. फक्त तुम्ही काय करा, हा जो इन्फिनिटी 8 नंबरचा फॉन्ट आहे तो आपलं तुम्हाला प्रोव्हाइड केलेले असतील तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड त्याचा युनिकोड चेंज करून फक्त सिम्पल इथे पेस्ट करायचा आहे, किंवा तुमच्याजवळ जो भावांनो फॉन्ट असेल तोही तुम्ही इथे टाकून अप्लाय करू शकता. बघू शकता एवढीच आपण डिझाईन केलेली आहे भावांनो, कोणतीही जास्त अडचण येणार नाही. ओके, एकदम खतरनाक ही भावांनो 2 नंबरची झाली. त्याच्यानंतर आता 3 नंबरची येणार आहे भावांनो. इथे बघू शकता दाखवतो तुम्हाला. ओके, 3 नंबरची इथे बघू शकता विशाखा. ओके, ची चौका विशाखा. ओके, सेम आहे भावांनो, एकदम खतरनाक. पोर्शन सेम ठेवायचं. आपल्याला काय करायचं, इथे लेअरवरती जायचं, लेअरवरती जाऊन याला जो बॅकग्राऊंड आहे तो रिमूव्ह करून घ्यायचा. रिमूव्ह केल्याच्यानंतर इथे ट्रान्सपरंटवरती जाऊन पूर्ण PNG फॉरवर्डमध्ये सेव्ह करून घ्यायचं. ओके, एकदम नातकुळा भावनो तुम्ही डिझाईन करू शकता. फक्त एवढंच की पूर्ण लक्षात ठेवा व्हिडिओ कसा होतोय भावनो, त्याच्यावरती तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुम्ही पासवर्डसाठी व्हिडिओ नका बघू. ओके, त्यानंतर आता पुढची जी PLP आहे ती दाखवून देतो तुम्हाला. ओके, पुढची जी आता PLP होणार आहे ती होणार आहे भावनो इथे बघू शकता साखरपुडावरती. आता मेन मेन जे जे आहे भावनो ते सर्व इथे बघू शकता साखरपुडा. ओके, लेअरवरती बघू शकता तुम्ही. ओके, हे एक बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंडला अनशो करायचं. अनशो केल्याच्यानंतर त्याच्यावरती साखरपुडा समारंभ, साखरपुडा समारंभाला भावनो इन्फिनिटी 8 नंबरचाच फॉन्ट मारलेला आहे. ओके, सर्वांना टेक्चर भावनो सेम टेक्चर मारलेलं आहे. जर तुम्हाला टेक्चर पाहिजे तर तेही मी तुम्हाला मटेरियलमध्ये प्रोव्हाइड करीन. ओके, इथे सर्व 8 डिसेंबर इथे बघू शकता 28 डिसेंबर 2023 रोजी वेळ 5 वाजता विवाहस्थळी कुठे आहे भावनो ते सर्व इथे आपण लिहिलेलं आहे. सर्व मराठीमध्ये भावनो लिहित असतो आपण, कोणतीच युनिकोडची गरज नसते, लक्षात ठेवा आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता लेअरवरती आल्याच्यानंतर अशा भावना तुम्हाला मी 6+ PLP file मी सर्व प्रोव्हाइड केलेत. ओके, त्याच्यानंतर हळदी समारंभ, हळदी समारंभ तो बघू शकता सेम आहे भावना, कोणतीच अडचण येणार नाही. फक्त एवढंच नक्की पूर्ण व्हिडिओ बघत चला. ओके, 25. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता हळदी समारंभ झाल्याच्यानंतर काय करायचं आपण विवाहस्थळ. ओके, आता राहिलं भावना आपलं विवाहस्थळ. तर विवाहस्थळवरती इथे बघू शकता एकदम नातखोळा भावना विवाहस्थळ भावना तुमच्यासाठी डिझाईन केले बघू शकता, फुल टू एडिटेबल PLP भावनो. ओके, इथे बघू शकता आदित्य लॉन्स पेन्सिलवरती क्लिक करायचं. इथे तुम्ही जो तुमचा पत्ता असेल तो तुम्ही इथे एडिट करू शकता. ओके, हा इथेच घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला भावांनो मी PNGs लावून दिले, इथे बघू शकता. तेही तुम्हाला जर चेंज करायचं असेल तुम्ही चेंज करू शकता पूर्ण A to Z. मी तर म्हणेन भावांनो आहे तसंच ठेवा, फक्त तुमचं जे मटेरियल असेल तेच फक्त तुम्ही चेंज करा. एकदम A to Z 4K screen तुम्हाला मी प्रोव्हाइड केले. ओके, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल भावांनो. ओके, काय करायचं परत दुसरी PLP आता बघू शकता तुम्ही, दुसरी PLP दाखवू देतो. इथे बघू शकता विवाह सोहळा. ओके, आता ही भावना विवाह सोहळा बघू शकता तुम्ही. विवाह सोहळा कधी आहे? दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी सोमवारी दुपारी 12 वाजता. तेही आपण इथे पेन्सिलवरती जातो, क्लिक करतो. भावना तुम्ही बघत असला असेल तर माझे व्हिडिओ एकदम नातखुळा असे व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यासाठी भावना. ओके, फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही भावना. ओके, मी 5 मिनिटाचा व्हिडिओ भावना तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आम्ही 1 तास व्हिडिओ एडिट करून भावना तुमच्यासाठी 5 मिनिटाचा व्हिडिओ करून तुम्हाला प्रोव्हाइड करतो, तेही तुम्ही पूर्ण बघत नाही भावना. ओके, म्हणून आम्हाला एवढे सर्व पासवर्ड वगैरे सर्व द्यायला लागतात. ओके, जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असते तर भावना पासवर्डची गरज नसते लागली. इथे बघू शकता. ओके, पूर्ण एडिटेबल PLP भावना केले तुम्हाला full to text PLP file भावना. ओके, ही आहे आपली डिझाईन पोर्ट्रेट. ओके, पोर्ट्रेटमध्ये आपण ही डिझाईन केलेली आहे. 16:9चा जो 9.16चा जो रेशो आहे. ओके, आणि जर तुम्हाला 16.9चा रेशो जर पाहिजे असेल तोही आपल्या चॅनलवरती आहे, जाऊन जर तुम्ही बघितले नसेल तुम्ही बघू शकता. फुल टू एडिटेबल PLP होईल तुमच्यासाठी. ओके, नातकुळा इथे बघू शकता ओपन PLP करतोय. इथे बघू शकता 1 2 3 4 5 6 7 7 प्लस PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड केले आहेत. फुल टू एडिटेबल PLP आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. नसेल डाउनलोड करून घेतली नक्कीच डाउनलोड करा. ओके, पहिला आधी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर पासवर्ड मिळाला असेल, पासवर्ड टाकून तुम्ही अनझिप करू शकता. ओके, कोणतीच अडचण येणार नाही भावांनो. ओके, तर नातखुळा असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जे मी नवीन डिझाईन प्रोव्हाइड करीन आणि ते तुमच्यासाठी अपलोड करत राहीन त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसून जाईल. ओके, बस भावना आता पार्ट 2वरती व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, त्याच्यामध्ये पूर्ण भावना काइन मास्टरची काइन प्रोजेक्ट फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करीन, प्लस त्याच्यावरती ट्युटोरियल देईन भावनो. ओके, फुल टू एडिटेबल सर्व इफेक्ट्स कसे मारायचे, पूर्ण layer, okay, golden text effect वगैरे सर्व जे असतील ते मी सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करीन. ओके, तर आशा करतो भावांनो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजला असेल. ओके, पासवर्ड तुम्हाला मिळाला असेल भावांनो. तर चला वळूया आता पुढच्या वळूया. ओके, तर तिसरा पासवर्ड आहे भावांनो 42. ओके, 42. नक्कीच भावांनो व्हिडिओमध्ये पासवर्ड 3 स्टेपमध्ये सांगितलेला आहे, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्याशिवाय पासवर्ड टाकून अनझिप करू शकत नाही तुम्ही फाईल. धन्यवाद.